आजचा जो जनाक्रोश मोर्चा जो आम्ही आयोजित केलेला आहे, सबंध महाराष्ट्रातील जो आदिवासी आमचा समाज आहे, ह्या समाजावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये सरकारने अन्याय केलेला आहे. खरं म्हणजे 29 डिसेंबरला जो काय बोगस आदिवासींना संरक्षण देण्याचा जो कॅबिनेटमध्ये जो निर्णय घेतला गेला, हा संपूर्णतः आमच्या आदिवासी बांधवांवर, आदिवासी समाजावर हा अन्यायकारक आहे. आमचं म्हणणं आहे की जे काय जवळजवळ आज 1.25 लाखाच्या वरती आज बोगस आदिवासींनी आमच्या आदिवासीच्या जागा हडपलेल्या आहेत, त्या त्वरित रद्द करून त्या ठिकाणी आमचे जे खरे आदिवासी आहेत त्यांची भरती झाली पाहिजे. आता सरकार म्हणते की सभागृहामध्ये जेव्हा प्रश्न उपस्थित केला तर सरकार म्हणते की आम्ही बोगस आदिवासी हटवून खऱ्या आदिवासीची तिथे नियुक्ती करणार आहोत, परंतु त्याच्यासाठी अजून कोणतेही पाऊल उचललेले नाही. आणि म्हणून परवाच्या दिवशी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्याबरोबर माझी चर्चा झाली. त्यांनी सांगितले की आम्ही अंमलबजावणी करणार आहोत, परंतु आम्ही संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून देणार आहोत की आदिवासी समाज हा जर एकत्र झाला तर काय करू शकतो. जर येणाऱ्या काळामध्ये त्या त्वरित जागा रिक्त करून त्याच्यावर खऱ्या आदिवासीची नियुक्ती झाली नाही तर संपूर्ण महाराष्ट्र जाम करण्याची ताकद ही आज आम्ही ठेवतो आणि हा इशारा मोर्चा आम्ही हाती दिलेला आहे.
सर, एक जे आदिवासी कन्वर्ट होऊन राहिल्या इतर समाजामध्ये.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना किमान 1000 रुपये भत्ता मिळालाच पाहिजे. आणि शिक्षण आमच्या हक्काचं, रोजगार आमच्या हक्काचा, फेलोशिप आमच्या हक्काची.
आदिवासींची विशेष भरती झालीच पाहिजे. आदिवासींची विशेष भरती झालीच पाहिजे. आणि शिक्षण आमच्या हक्काचं. मोर्चा हा शिस्तप्रिय असला पाहिजे आणि शिस्तीमध्ये जायचे. आपल्या ज्या मागण्या आहेत त्या प्रशासनापर्यंत पोहोचल्या पाहिजे. अरे, हिडेला हमीभाव मिळत पाहिजे. सामुदायिक वन हक्क कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे. अरे, हिडेला हमीभाव मिळत पाहिजे. अरे, तेंदूपत्त्याला हमीभाव मिळत पाहिजे. अरे, आदिवासी बचाव, आदिवासी बचाव.